प्रकृती, निसर्ग आणि ह्या निसर्गाची अलौकिक शक्ती म्हणजेच 21व्या शतकातील स्त्री. अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या स्त्रियांबद्दल आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाणून घेतलं. नक्कीच स्त्री एक शक्ती आहे, नारी शक्ती आपण जिला म्हणतो, तिच्या आधारावर कुटुंब चालतं. कुटुंबाचं संगोपन, आपल्या मुलाबाळांचं शिक्षण आणि हे सगळं सांभाळून आपले छंद जोपासणे, आपली नोकरी करणं, आपल्या परिवाराचं संगोपन करणं खूप चॅलेंजिंग काम असतं. अशाच चॅलेंजिंग कामांना जे सामोरे जाते ती आहे आपली स्त्री. स्त्री आता ताकदवर बनलेली आहे. ती पूर्ण कुटुंब नाही तर पूर्ण विश्व सांभाळायला बसली आहे. गेल्याच 2-3 महिन्यापूर्वीची घटना आहे. ऑपरेशन सिंदूर जेव्हा झालं त्यावेळेस आपण पाहिलं की पत्रकार परिषद घ्यायला दोघं स्त्रिया लीड करत होत्या.
येस.
नक्कीच अशा स्त्री शक्तीला सलाम. नमस्कार, मी विशाल पाटील, My Manch यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहोत. तर आजच्या आपल्या पाहुण्या आहेत, पाहुण्यांबद्दल जाणून घेणं आणि त्यांच्या बाबतीत जी काही माहिती आहे आजच्या आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार मॅडम, My Manch यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार सर, नमस्कार.
प्रथमतः आम्हाला तुमचं नाव जाणून घ्यायला आवडेल.
माझं नाव मंदा सतीश वाडेकर आणि पूर्वाश्रमाची मंदा गोरक्ष पाटील.
मंदा वाडेकर आणि मंदा गोरक्ष. आणि बरं, तुमचा जन्म आणि शिक्षण हे संगोपन हे कुठे आणि कशा प्रकारे झालंय?
पूर्वाश्रमीची पाटील. माझे वडील ना JDCC बँकेमध्ये होते, म्हणजे जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत.
हम्म हम्म
तर त्यांच्या ठिकठिकाणी बदल्या होत असत, त्यामुळे माझं शालेय शिक्षण असं 3-4 शाळा मिळून झालं. म्हणजे मी पहिली केली पाचोऱ्या तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथे, पहिली दुसरी.
हम्म
मग त्यानंतर तिसरी होती भुसावळ तालुक्यातील जामठी म्हणून आहे तिथे, आणि चौथी पाचवी माझी झाली नेरी येथे.
हम्म हम्म.
आणि त्यानंतर सहावीला वडील भुसावळमध्ये आले आणि मग त्यांनी ठरवलं की आपण मुलांच्या शिक्षणासाठी भुसावळ येथे स्थायिक व्हायला हवं आणि आपण अपडाऊन करूया.
बरोबर.
मग त्यानंतर माझं सहावी ते MCom पर्यंत, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत सर्व शिक्षण आणि लग्नही भुसावळलाच झाले.
पोस्ट ग्रॅज्युएशन कुठल्या विषयात केलं तुम्ही?
मी MComला होते.
MCom.
हो, MComला, कॉमर्स साईड होती माझी.
आणि तुम्ही हे 2-3 शब्दात एवढं पटापट सांगितलं, पण मला असं वाटतं की हा खूप मोठा संघर्ष होतो बालवयातच, की या शाळेमधून त्या शाळेमध्ये, त्या शाळेमधून त्या शाळेमध्ये, वारंवार वडिलांची बदली,
<laughs> ते तर आहे, ते सांगितलं पटकनी जातं. हो हो हो. नवीन नवीन मैत्रिणी, नवीन शाळा, नवीन युनिफॉर्म, सगळं सगळं नवीन होतं. कधी खूप छोटं खेडं असायचं, थोडं बऱ्यापैकी खेडं असायचं, आणि भुसावळ तर खूप मोठं शहर होतं.
शहर जुळवाजुळव थोडीशी.
तर त्यावेळेस मला बऱ्यापैकी संघर्ष, प्रश्नच नाही, भरपूर अगदी घरातही आणि बाहेरही.
हा, अरे बापरे. मग नक्कीच अशा मुलांची संगोपन ही खूप स्ट्रॉंग घडते, कारण त्यांना त्या वातावरणामध्ये बदल आणि त्या बदलामध्ये स्वतःला बदलून घेण्याची ती अकालनीय शक्ती असते.
बदलावं लागतं, अगदी बरोबर आहे.
नक्कीच असे पोरं तर हे सक्सेस रेशोला आजपर्यंत पाहिले की ते अग्रगण्यच असतात.
प्रश्न.
आणि त्याच्यानंतर तुमचं व्यवसाय आणि तुमची नोकरी याच्या बाबतीत आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
मी 1987 साली MCom झाले म्हणजे, तर त्याचवेळी मी जेव्हा MComला गेले ना, तर मी इतरही परीक्षा देत होते, सरकारी परीक्षा, बँकेच्या परीक्षा वगैरे देत होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर मी MCom झाले ना, तर त्यावेळेस माझ्याकडे 3 मोठ्या मोठ्या संस्थांच्या ऑर्डर्स होत्या, सेंट्रल बँक, युनायटेड वेस्टर्न आणि न्यू इंडिया अशुरन्स. तर काय झालं, वडील बँकेत होते, बहीण पण विजया बँकेत होते, तर थोडं वेगळं क्षेत्र म्हणून मग इन्शुरन्स कंपनी निवडली.
ओके. हम्म, हम्म. थोडंसं आउट ऑफ सिलेबस घेतला.
हा, न्यू इंडिया अशुरन्स घेतलं की त्यावेळेस कोणाला माहीत पण नव्हती की गव्हर्नमेंट कंपनी GICची सबसिडरी ती.
<laughs> ओके. हम्म, हम्म.
तर मग वडिलांनाही आवडलं की 5 डेज वीक आहे, 5 दिवसांचा आठवडा आहे, की स्त्री असल्यामुळे पुढे 2 दिवस सुट्टी मिळाली की जास्त वेळ मिळू शकतो संसाराला, घराला.
अगदी बरोबर, अगदी बरोबर,
तर तो एक फायदा होता. शिवाय पैसे वगैरेचा ताण नव्हता, जे बँकेमध्ये एक जबाबदारी असते खूप मोठी, तर जी वडिलांनी बघितलेली होती, बहिणीने बघितलेली होती, तर वडिलांना असं वाटलं की इन्शुरन्स क्षेत्र हे खूप चांगलं आहे त्या मानाने. तर त्यामुळे त्यांनी त्याला पसंती दिली आणि मग मी पण आईवडिलांनी सांगितलं तसं जॉईन झाले न्यू इंडियामध्ये.
बरोबर.
मी 1987मध्ये चाळीसगाव येथे जॉईन झाले.
1987 मध्ये त्यावेळेस इन्शुरन्स म्हणजे काय हे लोकांना माहिती होतं का?
87मध्ये. त्यावेळेस LIC सगळ्यांना माहिती होती, पण न्यू इंडिया अशुरन्स किंवा जनरल इन्शुरन्स आपण ज्याला म्हणतो ते एवढं माहीत नव्हतं.
हा. हो हो हो. हा अनुभव कसा आहे तुमचा इन्शुरन्स आणि त्यावेळचे लोक, आणि आता तर आपण बघतो की भरपूर लोकांनी कॅशलेस वगैरे मेडिक्लेम, हेल्थ क्लेम, इन्शुरन्स काढलेत, पण तुमचा जो संघर्षाचा टप्पा होता म्हणजे नोकरीचा संघर्षाचा, की त्यावेळेस लोकांना अवेअरनेस नव्हती, याचे अनुभव काय आहेत तुम्हाला?
माहिती झालंय, हो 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 माहिती झालंय, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. LIC विषयी सगळ्यांना माहिती होतं. जीवन विमा जवळजवळ सगळेच जण तेव्हाही करत होते, आता तर सगळेच करतात.
बरोबर.
अगदी थोडंसं जर इन्कम असलं तरी पण जीवन विमा सगळेजण घेतात. पण अजून जनरल इन्शुरन्स ही संकल्पना किंवा एवढा जागरूकता निर्माण झाली नाही. मला वाटतं कोविडमध्ये थोडंसं मेडिक्लेम विषयी जागरूकता निर्माण झाली, कारण त्यावेळेस जवळजवळ घराच्या घरं हॉस्पिटलाइज झालेले होते, तर त्यावेळेस लोकांची परिस्थिती बऱ्यापैकी डाऊन झाली आणि त्यांना थोडं जागरूकता आली की नाही आपण इन्शुरन्स काढायला हवा आहे.
हो हो हो. बरोबर.
पण अजून पण मला असं वाटतं, म्हणजे खेदाने म्हणावं असं वाटतं की आग, पूर किंवा भूकंप वगैरे या नैसर्गिक आपत्तीसाठी जरा इन्शुरन्स कमीच घेतला जातो. तर मला असं म्हणायचं आहे की जशी आपण बचत करतो, जसं कोणत्याही गोष्टीसाठी आपण भांडवल जमा करतो, जसं शिक्षक आहे तर तो स्वतः शिक्षित असला पाहिजे, शिक्षण घेतलेलं असलं पाहिजे, एखादा कलाकार आहे, चित्रकार आहे तर त्याला चित्रकला आली पाहिजे, हे जसं भांडवल आहे तसं आपण एखादी कोणत्याही बिझनेस किंवा व्यवसाय सुरू करतो त्यावेळेस इन्शुरन्स पहिले विचार करायला पाहिजे की या गोष्टीचा आपण इन्शुरन्स किंवा विमा उतरवलाच गेला पाहिजे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग ते घर असो, दुकान असो, काही असो, इन्शुरन्स आपल्याला तसं काही नफा मिळवून देतो असं नाही आहे, पण जर एखाद्या वेळेस संकट आलं तर आपली पूर्वीची परिस्थिती काय होती तिथपर्यंत आपल्याला नेऊन ठेवतो.
आपल्याला संकटाबाबतीत माहिती राहत नाही, भविष्य माहित राहत नाही.
माहीत राहत नाही भविष्य काळात संकट कोणती येणार आहे.
बरोबर.
पण मी म्हणते संकटाची वाटच का पाहायची आपण, नाही का?
पूर्वतयारी
पूर्वतयारी ठेवायची आणि इन्शुरन्स तेच आहे की तुम्ही संभाव्य संकट येणार आहे असं गृहीत धरायचं आणि इन्शुरन्स काढायचा. नाही आलं तर आनंदाची गोष्ट आहे, आलंच तर इन्शुरन्स आहेच,
बरोबर. थोडंसं रिलॅक्स राहतं माणूस.
प्रश्नच नाही.
प्रश्न.
तर आता मोटर वगैरेसाठी तर कंपल्सरी केलेलं आहे.
हं, हं.
म्हणजे जसं आपण LIC घेतो, गाड्यांचे इन्शुरन्स घेतोच, तसं इतर पण वैयक्तिक इन्शुरन्स आहे. मी सांगितलं तसं अग्निविमा आहे, मरीन इन्शुरन्स आहे, इंजिनिअरिंग आहे.
हं, हं.
आपल्या घरातले सगळे म्हणजे गृह उपयोगी ज्या वस्तू आहेत त्या सगळ्यांचा आपण इन्शुरन्स घेऊ शकतो. उद्या उठून भूकंप झाला तर आपलं सगळंच बर्बाद होणार आहे, तर त्यावेळेस आपल्याला इन्शुरन्स हा महत्त्वाचा आहे.
बरोबर. लोन वगैरे घेतलं तर बरोबर.
अगदीच आपण रोडवर येणार नाही आहेत.
लोन वगैरे घेतले त्याच्यावर पण आता इन्शुरन्स चांगला आहे.
हो, इन्शुरन्स आपण घेऊ शकतो.
आणि मला असं वाटतं की इन्शुरन्स काढून देणं किंवा त्यावेळेस जे तुम्ही काम केलं हे पण एक प्रकारची समाजसेवाच होती की त्यावेळेच्या लोकांना इन्शुरन्स माहितीच नव्हतं. आणि तुम्ही म्हणतायत अशा ग्रामीण भागातून की त्यावेळेस चाळीसगाव म्हटलं फार अवेअर होतं किंवा खूप फार मोठं शहर होतं असं नव्हतं.
फार एवढं नाही, काय नाही, नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. म्हणजे मी सांगते गमतीची गोष्ट की मला फ्रीज घ्यायचा होता तर चाळीसगावमध्ये फ्रीज मिळाला नाही, मला मालेगावमधून फ्रीज घेऊन जावा लागला.
<laughs> जे अशा परिस्थितीतील अशा लोकांना एक जीवन विमाबद्दल सांगणं किंवा त्यांना जागरूकता निर्माण करणे हे देखील एक समाजसेवेचं आणि खूप मोठं चॅलेंजिंग काम आहे, जे तुम्ही तुमच्या बुद्धी कौशल्याने म्हणा किंवा संवाद कौशल्याने म्हणा हे त्या लोकांपर्यंत दिलं.
<laughs> प्रश्नच बरोबर आहे.
आणि तुमच्या जी कारकिर्दी होती या कारकिर्दीमध्ये तुम्ही पाहिलं असेल, बरेच अनुभव आले असेल की जो व्यक्ती नाही म्हणत होता इन्शुरन्स घ्यायला आणि अगदी त्याच्यावरच प्रसंग आला असेल.
हां, अगदी बरोबर आहे. प्रसंग आलेला आहे. तर पुष्कळ वेळा अशा घटना घडतात की एखाद्या व्यक्तीला आपण अगदी मोटर इन्शुरन्स म्हणूया आपण, की आपण त्याच्या मागे लागतो की घे बाबा घे बाबा, आणि तो म्हणतो की नाही माझं मागच्या वर्षी काही नुकसान झालेलं नाही तर आत्ता काही मला घ्यायचं नाही, आणि लगेच 2 दिवसात काहीतरी दुर्घटना घडते. तर अशा वेळेस त्या व्यक्तीचा जो पश्चाताप असतो तो आम्ही प्रत्यक्ष डोळ्याने अनुभवलेला आहे की फक्त ते 2 दिवस संपलेला असताना.
बापरे.
आणि कधी कधी तर अशा पण मोटर इन्शुरन्समध्ये घटना घडलेल्या आहेत. मी क्लेम डिपार्टमेंट सांभाळायची की 12 वाजता रात्री इन्शुरन्स संपलाय, सकाळी 7 वाजता ॲक्सिडेंट झालेला आहे.
अरे बापरे. नक्कीच हा एक खूप मोठा संदेश आहे आपल्या प्रेक्षकांना की आपल्याकडे अनुभवी तज्ज्ञ आहेत इन्शुरन्स कंपनीचे, तर येत्या काळात जर इन्शुरन्स संपलेला असेल तो लिगली पण तो करावाच लागतो.
करावाच लागतो, पण ते फक्त थर्ड पार्टी आपण ज्याला म्हणतो तो तृतीय पक्षी असतो फक्त, त्याच्यामध्ये तुमचं व्हेकल समाविष्ट होत नाही.
पण बरोबर.
तो फक्त आपण जर तिसऱ्या माणसाला काही नुकसान झालेलं असलं, व्हेकल नाही तिसऱ्या व्यक्तीचं, तर तेव्हाच ती नुकसान भरपाई मिळते. पण हा जो आपण ओडी म्हणतो, ओन डॅमेज, तर व्हेकलचं पण जेव्हा नुकसान होतं तो इन्शुरन्स आपण काढायला हवा आहे, त्याला कॉम्प्रिहेन्सिव्ह म्हणतात.
बऱ्याच वेळेस काय होतं मॅडम की ओनर, फर्स्ट ओनर, नंतर तुम्ही बोलल्या ते ओन डॅमेज किंवा थर्ड पार्टी. आता बोलता बोलता लक्षात आलं की बऱ्याच लोकांना ह्या टर्म्स माहिती नाही आहेत की नेमकं थर्ड पार्टी.
नाही, बिलकुल नाही.
मी माझं सपोज माझ्याकडे कार आहे एक, मी त्याचं थर्ड पार्टी इन्शुरन्स घेतलेला आहे एक लुंबाड कंपनीचं, तर मला त्यांनी सांगितलं की थर्ड पार्टी, पण ते थर्ड पार्टी नेमकं क्लेम करायचं कसं की ते?
बरोबर. थर्ड पार्टी क्लेम हा कसं आहे की तो कोर्टाच्या अखत्यारीमध्ये येतो.
हम्म, हम्म.
तर इन्शुरन्स कंपनी तुमच्या वतीने जर तुम्ही थर्ड पार्टी पॉलिसी घेतलेली असेल आणि घ्यावीच लागते ती कायद्यानुसार, तर इन्शुरन्स कंपनी तुमच्या वतीने ते पैसे ते पे करते वकील लावून.
हम्म, हम्म. ओके, बरोबर.
म्हणजे ते कोर्टातच जावं लागतं.
पण हे काढणं गरजेचंच आहे,
खूप गरजेचं, गरजेचं म्हणजे अत्यावश्यक आहे, ते कायद्याप्रमाणे आवश्यक आहे. पण मी जो म्हणते कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स, तो कायद्याप्रमाणे आवश्यक नाही, पण आपली गरज आहे, ती गरज आहे.
गरज आहे खूप.
उद्या उठून एखादी गाडी पूर्ण जळूनच गेली तर तेव्हा तुमचा टोटल लॉस झालेला असतो, तुमच्या हातात काहीच नसतं, सगळंच जातं, सगळं जातं.
कारचे पैसेही जातात, कारही जातं, म्हणजे खूप मोठी वित्तहानी होते अशा वेळेस.
तर त्यावेळेस तुम्हाला हां, किंवा आता आपण बघतोय की मालेगावमध्ये पण मोटरसायकलच्या खूप चोऱ्या होत आहेत.
हो हो
तर मोटरसायकल आज नाही म्हटलं तरी 1 लाखाच्या वरती आहे.
हो,
तर त्यावेळेस तुम्ही जर इन्शुरन्स काढलेला असेल तर तुम्हाला, मी म्हणत नाहीये की अगदी तुम्ही 1.25 लाखाचा काढलाय तर 1.25 लाख मिळतील, तुमचं डेप्रिसिएशन जाईल, तुमचं जे काय असेल ते थोडंफार, पण तुम्हाला काही ना काही तर तुमच्या हातात मिळणार आहे.
एक 60-70% what ever. बरोबर.
तर तो खूप फायदा आहे इन्शुरन्सचा.
टोटल लॉस पेक्षा एक तुम्हाला एक 70-80% अमाऊंट तुमच्या पदरात येईल
का प्रश्नच नाही. हो हो हो. ते पण कसं आहे की तुम्ही त्याच्यामध्ये पण प्रकार केलेले आहेत की 5 वर्ष तुम्ही विदाऊट डेप्रिसिएशन वगैरे घेतलं तर तुम्हाला फुल पैसे मिळतात. असंही नाही की तुमचे पैसे कट होणार आहेत डेप्रिसिएशनचे.
बरोबर बरोबर बरोबर.
तर त्याच्यामध्ये पण थोडेसे पोटभाग केलेले आहेत त्यांनी की विदाऊट डेप्रिसिएशन, झिरो डेप म्हणतो आम्ही त्याला आमच्या भाषेमध्ये, तर 0% डेप्रिसिएशन चार्ज होतो 5 वर्ष आणि तुम्हाला फुल पैसे मिळतात.
झिरो डेप.
तर तो काही प्रॉब्लेमच नाही. म्हणजे तुम्ही परत नवीन गाडी घेऊ शकतायत जर ती गाडी सापडतच नसेल तर.
म्हणजे ते क्लेमवाली कंपनी त्याला पैसे देईल की तू ह्या कामाचे ये बॉस, मग त्याला पुन्हा पोलीस व्हेरिफिकेशनचं वगैरे ते सगळे हां हां.
हो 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 अगदी. हां, ते सगळं लागणार, कारण शेवटी पोलिसांची चौकशी झाल्याशिवाय आपण म्हणतो ते समरी ए वगैरे ती जोपर्यंत हां मग ते मिळणार.
चौकशी अंतर्गत सापडलीच नाही, मग तो रिपोर्ट देऊन त्यांना पेमेंट मिळणार असं.
हो हो हो. आणि जर समजा सापडली गाडी पण चोराने काही नुकसान करून ठेवलेलं असलं, असंही नाही ना की चोर जशीच तशी गाडी ठेवणार आहे तुमची.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
जर तुम्हाला गाडी सापडली तर चोराने जे काही नुकसान केलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला मिळू शकतं.
हम्म, हम्म. अरे म्हणजे हे खूप फायदे आहेत आणि या फायद्याच्या गोष्टी आजकाल आपल्याला काय झालं की कॉमन अवेअरनेस नाही, लोक ज्याच्या त्याच्या आयुष्यात एवढे व्यस्त होऊन गेलेले आहेत की या बारीक सारीक गोष्टींकडे बघत नाही आणि ज्यावेळेस प्रसंग येतो त्यावेळेस घरात कागद शोधतात की माझ्या गाडीचा इन्शुरन्स आहे का, माझं लायसन्स आहे का.
म्हणजे हा खूप मोठा फायदा आहे. येस, अगदी बरोबर आहे. बघत नाहीत, शोधतात.
तर नक्कीच खूप चांगल्या गोष्टी आहेत या. आणि My Manch यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्व सर्व प्रेक्षकांना एक कळकळीची विनंती आहे की जर आपण कुठला इन्शुरन्स काढलेला नसेल तर नक्कीच तुमच्या वाहनाचा आणि तुमचा देखील इन्शुरन्स काढावा.
अगदी.
जनरल इन्शुरन्स नंतर लाईफ इन्शुरन्स, मेडिक्लेम, हे तिघं आत्ताच्या जीवनासाठी खूप गरजेचे बनलेले आहेत.
बरोबर आहे, प्रश्नच नाही.
तर आमच्या प्रेक्षकांना सांगा की जनरल इन्शुरन्स किंवा लाईफ इन्शुरन्स आणि मेडिक्लेम या तिघांबाबतीत जर आमच्या प्रेक्षकांना माहिती मिळाली तर एक चांगलं योगदान होईल.
लाईफ इन्शुरन्स असं आहे की लाईफ इन्शुरन्स LICकडेच होतो.
हम्म, हम्म.
आमच्याकडे जो आहे तो आमचा साधारण पिरियड हा एक वर्षाचाच असतो इन्शुरन्सचा.
बरोबर.
आणि लाईफ म्हणजे मी पहिले फरक सांगते तुम्हाला की लाईफ इन्शुरन्समध्ये LICमध्ये आणि जे आमच्या न्यू इंडिया इन्शुरन्समध्ये काय फरक आहे. तर LICमध्ये कसं आहे की तुम्ही प्रीमियम भरत राहतात आणि तुमची बचत पण होते. पण आमच्याकडे तसं नाही, आम्ही फक्त रिस्क स्वीकारतो. तुमची त्या पिरियडमध्ये जर काही नुकसान झालं नाही, काही संकट आलं नाही तर तुमचा प्रीमियम भरलेला परत पुढच्या वर्षी तुम्हाला तसंच प्रीमियम भरावा लागतो नवीन गोष्टीसाठी. आणि जर तुमच्याकडे काही नुकसान झालेलं असलं तुमच्या संपत्तीचं तर त्यावेळेस तुम्हाला पैसे मिळतात. पण LICमध्ये तसं नाही, तुमची बचत पण होते. आणि जनरल इन्शुरन्समध्ये अजून असं आहे की वैयक्तिक अपघात विमा वगैरे हे जे ॲक्सिडेंटल पॉलिसी की ज्या LICमध्ये एकच प्रकार की तुम्ही जीवनाचाच घेतात फक्त, इकडे तसं नाही आहे. इकडे तुम्ही मरीन इन्शुरन्स घेऊ शकतात, मेडिक्लेम घेऊ शकतात, वैयक्तिक अपघात आहे, पशुधन आहे, शेतीचा घेऊ शकता, घराचा घेऊ शकता, दुकानाचा, शिवाय जे म्हणजे एकत्र पॉलिसी पण घेऊ शकता तुम्ही.
हम्म, हम्म. बरोबर.
दुकानामध्ये TV असेल, साईनबोर्ड असतील किंवा काय जे काय तिथे एकंदरीत गुड्स असतील त्या सगळ्याचा विमा आपण घेऊ शकतो आणि तो एक वर्षासाठी असतोच. जर हा आता मी सांगते वैयक्तिक अपघात विमा, तर तो असा आहे की जर तुमचं फ्रॅक्चर झालं तर फ्रॅक्चरसाठी तर खरं म्हणजे तुम्हाला मेडिक्लेम पॉलिसी असेल तर 24 तास ॲडमिट व्हावं लागतं, हॉस्पिटलायझेशन हवं असतं.
हम्म, हम्म. बर. बरोबर.
पण यामध्ये फ्रॅक्चर झालेलं असेल तर तुम्हाला हॉस्पिटलाइज अगदी कमी वेळ करतात, 24 तास होत नाही तोपर्यंत, पण तरीसुद्धा तुम्हाला मेडिक्लेम मिळतो. आणि शिवाय तुम्ही समजा आठवडाभर तुम्ही अनफिट आहात ऑफिसमध्ये किंवा तुमच्या कामावर जाऊ शकत नाहीये, तर त्या दिवसाची सुद्धा थोडी तरी नुकसान भरपाई आमची कंपनी देते.
हम्म, हम्म.
आणि शिवाय डॉक्टरांचे वगैरे पण तुम्ही ऐकून असाल, डॉक्टर्स इंडेमनिटी पॉलिसी असते, म्हणजे डॉक्टरांच्या हातून जरी कधी चुकीचं काही एखाद्या वेळेस झालं तर ती सुद्धा नुकसान भरपाई आमच्याकडनं मिळू शकते.
हम्म.
डॉक्टरांची स्वतःच्या हॉस्पिटलची वगैरे सगळे पॉलिसीज असतात. तर हा खूप मोठा बेनिफिट आहे.
तिघं पॉलिसीज, पण ह्या तिघं अस्त्रशस्त्र आपल्याकडे असलंच पाहिजे.
हो हो हो, असावंच असावंच. इन्शुरन्स हे अत्यावश्यक आहे,
अस्त्रच आहे ते, प्रभावी अस्त्र आहे.
प्रश्नच नाही.
म्हणजे वित्त हानी जर करून घ्यायची नसेल तर तुम्हाला इन्शुरन्स कुठल्या ना कुठल्या कंपनीचं तुम्ही केलेलं पाहिजे.
नसेल तर येस येस, इन्शुरन्स घेणं आवश्यक आहे.
नक्कीच खूप.
आणि मला सांगायला असं आवडेल की GICच्या ज्या 4 सबसिडरी आहेत त्याच्यामध्ये न्यू इंडिया एकदम टॉपेस्ट आहे. <laughs> म्हणजे तिचं ब्रीदच आहे, बॉर्न टू लीड.
बरोबर बरोबर.
<laughs>
आणि खूप छान वाटलं तुमच्याकडून जाणून घेऊन की एक महिला, एक स्त्री जेव्हा हे सगळं परिवार संगोपन करत असते, नोकरी करत असते, तर तुमचं जे ज्ञान होतं ते तर आम्ही जाणूनच घेतलं पॉलिसीजबद्दल हे ते. तुमचं ते काम करत असताना परिवाराचं कसं?
परिवाराचं असं आहे की आमची जॉईंट फॅमिली आहे.
हम्म, हम्म.
माझं लग्न झालं त्यावेळेस माझ्या आजी सासूबाई पण होत्या आणि माझे चुलत सासरे पण आमच्यामध्येच राहत होते.
बरोबर. हा हा.
तर खूप मोठी फॅमिली होती, जवळजवळ 12-14 जणांची.
एवढं सगळं मॅनेज करणं, मॉर्निंगला ड्युटीला जा.
एवढं सगळं, हो, मॉर्निंगला ड्युटीला जायचं आणि करायचं. आणि त्यावेळेस काही असं कामवाल्या वगैरे ठेवायची एवढी पद्धत नव्हती, त्यामुळे अर्थात सासूबाई वगैरे होत्या, पण तरी बऱ्यापैकी लोड यायचा आणि
बरोबर. टिपिकल थोडंसं त्यावेळेस.
तारेवरची कसरत केलेली आहे.
<chuckles>
पण एवढं आहे की माझा मुलगा, एकच मुलगा आहे मला, तर तो खूप हुशार होता.
हा हा.
म्हणजे त्याला पहिली ते दहावी वगैरे त्याला काही ट्युशन्स वगैरे लावावी लागली नाही आणि आजोबा असल्यामुळे आजोबा बरंचसं घेऊन टाकायचे.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि जेव्हा आपण जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो तेव्हा जसं आपल्याला कामाची जबाबदारी येते तसं तुमचं थोडंसं जबाबदारी पण कमी होत जाते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर मला कधी पाळणाघर शोधावं लागलं नाही.
हा.
सासू सासरे घरात असल्यामुळे माझा मुलगा अतिशय उत्तम संस्कारांमध्ये वाढला गेला.
बरोबर.
आजी आजोबाच त्याचे मित्रमैत्रिणी होते, तर त्यांनी खूप चांगलं संगोपन त्याचं केलं.
बरोबर. बरोबर.
तर हा मला एक फायदा मिळाला, जरी मला कष्ट थोडे पडले तरी.
आणि नोकरीला मुलगा काय करतो तुमचा?
मुलगा माझा PhD करतो, PhD झाला आहे आणि तो अमेरिकेत आहे. सुनबाई पण अमेरिकेत आहे.
अरे वा वा वा. एवढा कष्ट करून आणि आज ते.
आणि अगदी सांगायला मला खूप आनंद वाटेल की माझा मुलगा 2007 मध्ये CET मध्ये नाशिक जिल्ह्यातून पहिला आलेला आहे आणि मालेगावच्या प्रोग्रेसिव्ह हायस्कूलचा स्टुडंट आहे तो.
वा वा वा. वा वा. छान. आणि ते सगळं ज्यावेळेस चर्चा करत होतो त्यावेळेस घरातून फेरफटका मारला, माझं लक्ष गेलं, मी ते तुम्हाला न विचारता उचललं सुद्धा की माझी ताई लेखिका सौ मंदा वाडेकर, याचं रहस्य काय आहे?
अच्छा अच्छा. त्याचं रहस्य असं आहे की तसं पाहिलं तर प्रत्येक व्यक्ती, संवेदनशील व्यक्तीच्या मनामध्ये एक लेखक, कलाकार दडलेला असतो, कुठेतरी दडलेला असतो.
शायर कुठे दुःख दर्द.
प्रत्येक जण असतं हे, जोही संवेदनशील आहे त्याच्या मनात असतं.
हा हा. बरोबर.
तर काय झालं, 2021 मध्ये करोनाची लाट आली. सेकंड लाटेमध्ये माझी बहीण, म्हणजे ती 30 एप्रिलला रिटायर्ड होणार होती, ती 25 एप्रिलला एक्सपायर झाली. तिला म्युकरमायकोसिस झाला. तर त्यावेळेस खूप मोठा आघात आमच्यावर झाला आणि मी ते इतकं मनाला लावून घेतलं होतं, ती जखम मला अंतःकरणात खूप खोलवर रुजली आणि अक्षरशः डिप्रेशनमध्ये जायची वेळ आली. मग मी आपलं व्हॉट्सअपला ते सारखं स्टेटसमध्ये टाकत राहिली तिच्याविषयी. त्या आठवणी मला बिलकुल स्वस्थ बसू देत नव्हत्या.
हम्म, हम्म.
तर ज्यांनी ज्यांनी ते स्टेटस वाचले तर ते म्हणायचे, तुम्ही असं 24 तासात निघून जाणार आहे तुम्ही लिहिलेलं आणि इतकं छान लिहिताय तुम्ही, तर तुम्ही काहीतरी असं पुस्तक वगैरे लिहा की जे सर्व काळ राहणार आहे कोणाच्या हातामध्ये. तर मग मलाही असं वाटलं की चला आपण लिहूया. आणि त्याचा फायदा खरंच झाला की मी त्या डिप्रेशनमधनं बाहेर आले, मी ताईच्या आठवणींना उजाळा दिला, मी ताईला श्रद्धांजली वाहिली. तर असं हे माझी ताई, तर ह्या सगळ्या माझ्या ताईच्या आठवणी आहेत.
आणि पुस्तकातून ताई जिवंत ठेवले. हा ना मग.
आणि त्याचं असं झालं की ते मला असं वाटलं हे खूप वैयक्तिक आहे, ताई फक्त माझीच ताई होती, ती इतरांची ताई नाही.
पण ज्या ज्या व्यक्तींनी हे पुस्तक वाचलं त्यांना वाटलं ही आपलीच ताई आहे.
आपलीच ताई.
भावांनाही वाटलं आणि बहिणींनाही वाटलं. तर जेव्हा जेव्हा मला प्रतिक्रिया यायला लागल्या तर ते म्हणाले की नाही, तुम्ही हे मोठ्या प्रमाणावर प्रकाशित करायला हवं होतं. तर मला पण असं वाटतं की खरंच चांगलं झालं होतं पुस्तक. आणि मग माझी एक मैत्रीण आहे जिमची, ती मला म्हणले की मला तुझ्या त्या माझी ताईच्या 200 प्रती देते का? तर मी म्हटलं का बरं? तर म्हणे नाही, मला त्या पालक दिनाच्या दिवशी वाटायचे आहेत पालकांना, तर कारण मला खूप म्हणजे आवडलं म्हणे ते पुस्तक. म्हणजे मी तर म्हटलं माझ्या रिटायरमेंटला आता वाटणार आहे ते, म्हणजे मग ते परत परत वाटायला नको असं. तर ती म्हणली आता माझ्या ताईचं म्हणे तू कशाला वाटते, तू म्हणे आता तू स्वतः लिहिते एवढं चांगलं, एवढे अनुभव आहेत तुला, तर तू तुझं लिही ना, ताईचं कशाला देते. आणि मग मला असं वाटलं की नाही, आपण आता स्वतःच लिहूया.
मग स्वतःच आलं, मग माझे.
आणि मग मी माझे जीवन गाणे हे पुस्तक माझ्या रिटायरमेंटच्या दिवशी प्रकाशित केलंय.
अच्छा.
तर ते माझं साधारण आत्मकथन आहे. आणि या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे आपले पाठक सर, काकडीचे मुख्याध्यापक, आमच्याच कॉलनीमध्ये राहतात, त्यांची प्रस्तावना लाभली त्याला.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि जे माझी ताई पुस्तक होतं ते मी नाशिकला प्रिंट करून घेतलं होतं, भावाने त्याचं एडिटिंग प्रूफिंग केलं होतं. आणि हे याला मला पाठक सरांनी सांगितलं की तुम्ही आपल्या मालेगावमध्येच आहे, गोरवाडकर सरांना भेटा. आणि त्या निमित्ताने माझी गोरवाडकर सरांशी ओळख झाली. आणि मला असं वाटतं हे माझ्या पुस्तकाचं सगळ्यात मोठं गिफ्ट मिळालेलं आहे मला, की गोरवाडकर सरांची माझी ओळख झाली.
काय आहे सार माझ्या जीवन गाण्यामध्ये?
माझ्या जीवन गाण्यामध्ये माझं जवळजवळ सर्व आत्मकथन आहे, आयुष्याचं आत्मकथन आहे.
आयुष्याचं बघा की एवढं सगळं सांभाळून, वडिलांची वारंवार बदली, वेगवेगळे खेड्यात शहरात आपलं शिक्षण, त्यातल्या त्यात एक जॉईंट फॅमिली, त्यातल्या त्यात इन्शुरन्स सारख्या जॉबमध्ये आपलं आयुष्य देणं, परिवार सांभाळणं आणि आपल्या शब्दांना, आपल्या कल्पनांना शब्दात मांडणं आणि आपल्या स्वर्गवासी ताईला पुस्तकामधून जिवंत करणं, ही तर नक्कीच तिला खरी श्रद्धांजली आहे.
खरंच श्रद्धांजली आहे.
आणि आपण केलेलं काम समाजापुढे कसा आदर्श ठरवता येईल किंवा आपण आदर्श ज्या इतर आहेत महिला यांना कशा प्रकारे प्रेरणा देता येईल याच्यासाठीचं हे माझं जीवन गाणे. नक्कीच ताई, ह्या दोघी गोष्टी उपयुक्त आहेत आणि तुमचं सर्व आयुष्य हे देखील खूप प्रेरणादायी आहे. ज्यावेळेस घरात आलो तर तुमच्या पार्किंगमध्ये पाहिलं,
बरं,
पार्किंगमध्ये आलो, त्याच्यानंतर मी टेरेसवर आलो तेव्हा बघतोय की हिरवळ आणि वृक्ष, खूप छान वाटलं मला हे वातावरण.
<laughs> धन्यवाद.
नेमकं हे काय रहस्य काय आहे याचं?
मला म्हणजे पहिल्यापासूनच बागकामाची आवड होती, पण जागा तशी कमी आहे आमची, त्यामुळे जिथे जिथे जागा मिळाली, मी अजून मोजल्या नाहीये, पण मला वाटतं माझ्या 250 ते 300 कुंड्या असतील, हँगिंग आणि कुंड्या धरून.
हां हां बरोबर. हम्म, हम्म.
आणि माझ्या घरातनं प्लास्टिक पण वाया जात नाही, म्हणजे मी अगदी तेलाच्या बरणीपासून, हार्पिकच्या बरणीपासून सगळं उपयोगात आणते <laughs> थोडं थोडं. शिवाय कंपोस्ट पण, घरचं वेस्टेज आहे, किचन वेस्ट, त्याचं कंपोस्ट करते, त्यामुळे ते रिसायकलिंग होत राहतं आणि झाडांना पण खत मिळतं.
सुंदर असं बहरलेलं गार्डन, हे मिनी गार्डन नाही म्हणता येणार, खूप मोठं गार्डन आहे.
<laughs> तर बरेचसे व्यक्ती माझं गार्डन पाहायलाच येतात आणि खूप भारावून जातात हे बघून.
आणि ते तेवढं तुम्ही त्याला मेंटेन देखील केलेलं नाही, तेवढा वेळ पण जातो तुमचा.
आवड असली की सवड मिळते.
अरे बापरे, खरंय खरंय, चांगला छंद आहे.
<laughs>
चलो,
मला शिवण्याचाही तसाच छंद आहे. माझं म्हणजे स्वतःचे ड्रेस पण मी स्वतःच शिवते आणि हे गार्डनिंगचं पण तसंच आहे. अजून मी माळी लावलेला नाहीये, एवढ्या कुंड्या जरी जोपासल्या आहेत तरी अजून मी माळी लावलेली नाहीये.
सुंदर, फार छान वाटलं बघून ते.
धन्यवाद, धन्यवाद.
महिला आहेत समाजातील तळागाळातील किंवा ज्या अशा स्ट्रगलिंग फेजमध्ये आहेत, ज्या वर्किंग विमन आहेत किंवा कुठेतरी अडकलेल्या आहेत, या महिलांना काय संदेश देणार तुम्ही? सल्ला?
तसं संदेश वगैरे देण्या इतकी मोठी तर मी नाही आहे, <laughs> पण तरी मी असं सांगू इच्छिते की सगळ्या महिलांनी काही ना काही करत राहावं. आपले हात रिकामे ठेवायचेच नाही, सतत कामामध्ये स्वतःला गुंतून ठेवायचं, दोन पैसे कमवायचे. कारण जेव्हा तुम्ही दोन पैसे घरात आणतात तेव्हा तुमची घरातली, कुटुंबातली किंमत तर वाढतेच, समाजातली किंमत वाढते आणि तुमच्यामध्ये जो आत्मविश्वास येतो त्याला तोड नाही. जेव्हा तुम्ही किती पैसे तुम्ही किती कमवतात हे महत्त्वाचं नाही, तुम्ही पैसे कमवतात हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर मला असंही म्हणायचं आहे की आपल्या मुलांना जर तुम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहिलात ना तर सासू सासरे जितके व्यवस्थित सांभाळू शकतात तितकं कोणी पाळणाघरामध्ये वगैरे सांभाळू शकत नाही. तर ते पण तुम्ही प्रयत्न करा की आपण एका हाताने द्यायचं असतं, एका हाताने घ्यायचं असतं. आणि त्यानंतर म्हणाल तर स्त्रियांनी जर अशी स्वतः स्त्रियांना एक 2-3 गोष्टी परमेश्वराने थोड्या जास्तीच्या दिलेल्या आहेत. तर एक संकट काळामध्ये ठामपणे उभं राहणं, त्यानंतर वात्सल्य. तर या गोष्टींचा तुम्ही जास्तीत जास्त फायदा करून घ्या. चिकाटी आणि बुद्धिमत्ता मला वाटतं स्त्रियांकडेच जास्त असते, तर याचाही भरपूर उपयोग करून घ्या आणि जीवनामध्ये वाटचाल यशस्वी करा. धन्यवाद.
My Manch YouTube चॅनलमध्ये आल्याबद्दल मनस्वी आभार, धन्यवाद.
धन्यवाद.